विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या शेगावात वीस फेब्रुवारी रोजी महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रकट दिन सोहळ्यासाठी असंख्य संख्येने भाविक शेगाव नगरीमध्ये दाखल झाले होते. संपूर्ण राज्यभरातून तब्बल एक हजार एक दिंड्या शेगावात दाखल झाल्या होत्या. आणि याच सोहळ्यामध्ये गुरुवारी संध्याकाळी संत श्री गजानन महाराजांची पालखी नगर परिक्रमेसाठी निघाली. तेव्हाची काही क्षणचित्र खास तुमच्यासाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वऱ्हाडातील शेगाव हे प्रसिद्ध झालं ते श्री संत गजानन महाराजांच्या पुनीत वास्तव्यामुळे. sant gajanan maharaj शेगावात माघ महिन्यातल्या वद्य सप्तमीच्या दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तरचा. महाराष्ट्रासह देश विदेशात गजानन महाराजांचे मठ आहेत. नित्यनेमाने भाविक सेवा करण्यासाठी जात असतात. यंदा गुरुवारी अर्थात वीस फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता आणि या प्रकट दिनाच्या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी शेकडो दिंड्यांचं आगमन शेगावात झालं होतं. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून गेली. श्री संत गजानन महाराजांचा जन्म कुठे आणि कधी झाला हे अज्ञात आहे. gajanan maharaj अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले ब्रह्मवेत्ते महान संत होते. त्यांचे जीवन म्हणजे एक खरं तर मोठं गूढच होतं. विदेही स्थितीत वावरणारे gajanan maharaj परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचं छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असत आणि असा अनुभव सर्व भक्तांना येत होता. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र आणि याचा ते अखंड जप करत असत. महाराजांनी त्यांच्या अवतार कार्यातील बत्तीस वर्षांचा काळ शेगावामध्ये व्यतीत केला. gajanan maharaj ब्रह्मज्ञानी होते, महान योगी होते आणि भक्तवत्सल होते. त्यांचाच हा प्रकट दिन सोहळा भक्तांनी अत्यंत उत्साहात पार पाडला. याच सोहळ्यामध्ये नगर प्रदक्षिणा करायला महाराजांची पालखी निघाली आणि त्याच पालखीची काही क्षणचित्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये गणगण गणत बोते लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.